एकनाथ शिंदे हे खोटारडे आहेत हे लोकांसमोर आलेले आहे कारण त्यांनी सांगितलं होतं दोन वर्षात रस्ते खड्डामुक्त करू त्यांच्या खिशातले खड्डे भरलेले आहेत पण मुंबईचे खड्डे रस्ते खड्डेमुक्त झाले नाही आहेत कालपासून महाराष्ट्रात अर्ली मान्सूनच्या नावाखाली आलेल्या वादळी पावसानं या महानगरातल्या नेहमीच्याच यशस्वी अशा तुंबणाऱ्या भागात पूरसदृश स्थिती निर्माण करून ठेवलेली आहे परळ हिंदमाता आणि वरळी हा भाग तसा नेहमीच पावसाच्या पाण्याखाली जाणारा भाग आहे इथं तुंबणारं पाणी यावेळेस काही वेगळं आहे का वेगळ्या रंगाचं आहे का तर नाही थोड्याशा अतिवृष्टीनं सालाबादप्रमाणे यंदाही इथं पाणी तुंबलं फरक एवढाच की यंदा नव्यानं सुरू झालेल्या भुयारी मेट्रोत हे पाणी शिरलेलं आहे आता या गोष्टींचा बाऊ करताना सत्ताधाऱ्यांनी निकृष्ट दर्जाचं काम उरकून निवडणुकांमध्ये फुटेज खाण्यासाठी ही कामं लवकरात लवकर पूर्ण केलेली आहेत का खरंच विरोधक म्हणतात तसा भ्रष्टाचार यात झालेला आहे का हे प्रश्न एक सामान्य मुंबईकरांना पडणं स्वाभाविक आहे मला वाटतं मुंबईसारख्या शहरात असली विकास कामं करत असताना या शहराची भौगोलिक पार्श्वभूमी जडणघडण लक्षात घेऊनच कामाला हात घातला पाहिजे सात बेटांना जोडण्यासाठी दगड मातीचा भराव घालून रिक्लेमेशन्स तयार करून निर्माण झालेले शहर जे खरं तर एक मोठं बेटच आहे त्या बेटावर बेटा जमिनी अंतर्गत भुयारी रेल्वे भुयारी रस्ते आणि मेट्रोसारखे प्रकल्प म्हणजे एक प्रकारचं धाडसच आहे पण ते धाडस सरकारने केलं या कोस्टल रोडचा विचार केला तर मुंबईच्या मरीन लाईन्स पासून व्हाया मलबारील थेट वरळी सिलिंगला जोडणारा भुयारी मार्ग त्यावरचे फ्लाय ब्रिजेस हे सगळं युरोप अमेरिकेतल्या एखाद्या शहरातलं चित्र वाटतं हे नुसतं प्रेक्षणीयच नाही बघायला तर या भुयारी रस्त्यांमुळे सिलिंग्स आणि फ्लायओव्हर ब्रिजेसमुळे मुंबईकरांना ट्रॅफिक जाममधून रिलीफ मिळतोय लोकांचा प्रवासातला वेळ वाचतोय वेळेची बचत म्हणजेच पैसा आहे टाइम इज अ मनी असं उगाच नाही बोललं जात तर या सगळ्या गोष्टी सकारात्मक घडलेल्या असताना आगामी पावसाळ्यात जर अतिवृष्टीनं काही ठिकाणी नागरिकांची गैरसोय झाली तर फायटिंग स्पिरिटवाला मुंबईकर हा प्रतिकूलतेशी झगडायला तयार असेलच पण या प्रसंगाचा बाऊ करून सरकारला नगरविकास खात्याला जोडायला मुंबईचा नाईट लाईफवाला बारक्या बाहेर पडणारच आहे त्याच्याकडे दुर्लक्ष करायला हवं कारण निवडणुकांचा हंगाम आहे तेव्हा हंगामा तो होणारही आहे त्यामुळे यंदा शहरभरातले रस्ते खोदलेले असताना मेट्रोची कामं सुरू असताना आणि यंदा सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडण्याच्या शक्यता निर्माण झालेल्या असताना जसं वेधशाळेने सांगितलेलं आहे अशा परिस्थितीत जर का थोडीशी गैरसोय झालीच तर मुंबईकर आपलं स्पिरिट दाखवायला काही मागे पुढे पाहणार नाहीत आणि त्यांनी ते दाखवायला हरकतही नाही उद्याच्या सुखसोयींसाठी आज काही त्रास सहन करावा लागणार असेल तर हरकत नाहीच आहे राजकीय पक्ष हे स्वार्थासाठी लढत आणि झुंजत राहतील निवडणुका येऊ घातलेल्या आहेत त्यासाठी ते अजून आक्रमक होतील पण मागच्या पंचवीस वर्षात ज्यांना या शहराचं काहीही भलं करता आलं नाही त्यांनी एक दोन पावसाळे त्रासदायक गेले तर आकांडतांडव करण्याचं काही कारण नाही आहे या गैरसोयीला हे खरं तर हे लोकच जास्त जबाबदार आहेत आता काय आलंय की पावसाळा आला की नाले नालेसफाई रस्त्यांवरचे खड्डे ठप्प पडणारी लोकल सेवा असे सगळेच विषय ऐरणीवर येतात तसे यंदाही अपेक्षित आहेत फक्त निवडणुकांचा मोसम असल्यानं आवाज जरा जास्त वाढलेला असेल